आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. नगरच्या पिंपळगाव माळवी येथील श्री गोरक्षनाथ विद्याप्रसारक मंडळाच्या श्रीराम माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात 12 जुलैला आयोजित पालक मेळावा वादळी ठरला. विद्यालयात वर्षभरात झालेल्या विविध विकास कामांचा आढावा पालकांसमोर सादर केला गेला. यामध्ये परिसरात बसवण्यात आलेले पेव्हिंग ब्लॉक, विद्यालयात बसवण्यात आलेले CCTV आणि वॉटर फिल्टर तसेच इतर सुशोभीकरण केलेल्या कामांची आणि खर्चाची सविस्तर माहिती पालकांना दिली गेली. तर मुलींसाठी सॅनिटरी पॅड मशीन, जवळपास 1 लाखांची शाळेची वेस, 4 शिक्षकांचा लोकवर्गणी आणि प्राचार्य यांच्या माध्यमातून पगार, वर्षभरातील इतर खर्च शाळा व्यवस्थापन समिती आणि प्राचार्य संभाजीराव पवार यांच्यामार्फत केला जातोय. 2 दिवसांपूर्वी काही विघ्नसंतोषी लोकांनी विद्यालयाचे प्राचार्य आणि विविध विषयांवर जिल्हा परिषदेच्या शिक्षण अधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती. याच मुद्द्यावर पालक मेळाव्यात चर्चा झाली. सर्व विषयांवर पालकांनी एकमुखानं मंजुरी दिल्यामुळं आणि शाळेची बाजू योग्य असल्याचं स्पष्ट झाल्यानं त्या विघ्नसंतोषी लोकांवर शाळेची आणि गावाची बदनामी केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला जाणार आहे, अशी माहिती शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष योगेश झिने यांनी दिली.
एका व्यक्तीने या शाळेची कोणतीही माहिती न घेता चुकीच्या पद्धतीने शिक्षण अधिकाऱ्याला पत्र दिले होते की या शाळेत असे शाळेचे ड्रेस असतील किंवा बाकीच्या दाखल्यांची फी असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारे या ठिकाणी शिक्षक भरती होऊ नये अशा वेगवेगळ्या प्रकारे निवेदन दिलं होतं. तर ते निवेदन साफ चुकीचं होतं. म्हणून या ठिकाणी ग्रामस्थांनी, पिंपळगाव माळवीच्या सर्व ग्रामस्थांनी, तसेच आज डोंगरगण म्हणा, गडमांजर सुंबा म्हणा, या बऱ्याचशा गावामधून धनगरवाडी या ठिकाणून ग्रामस्थ त्यांचे विद्यार्थी इथं शिकत आहेत, त्यामुळे तेही या ठिकाणी आले होते. त्यांनी आग्रह धरला होता की या ठिकाणी तुम्ही मीटिंग घ्या आणि अशा जे लोक बदनामी करतात यांना अद्दल घडवण्यासाठी ही खऱ्या अर्थाने या ठिकाणी मीटिंग घेतली होती. तर या ठिकाणी सर्वच ग्रामस्थांनी याविषयी खूप ज्या दिलेल्या निवेदनाला खूप नाराजी व्यक्त केली आणि सर्व विद्यार्थी असतील, पालक असतील, यांनी त्या ज्या व्यक्तीने हे कृत्य केलं त्याला अद्दल घडावा अशी या पूर्ण ग्रामस्थांच्या वतीने, सर्व शिक्षक लोकांच्या वतीने सर्वांची या ठिकाणी आणून चर्चा झालेली आहे. त्या ठिकाणी अशा प्रकारची बिनबुडाचे आरोप या ठिकाणी केलेले आहे. जर या माणसाने जर हे सर्व जर मागे घेतलं नाही तर शाळा व्यवस्थापन समिती तर्फे याच्यावर गुन्हे दाखल करण्यात येणार आहे.
या मेळाव्यात पालकांनी एकमुखानं बिनबुडाचे आरोप करणाऱ्या विघ्नसंतोषी लोकांना तात्काळ शाळेची माफी मागावी आणि जर त्यांनी माफी मागितली नाही तर त्यांच्या विरोधात जन आंदोलन उभारू असा इशारा दिला. त्यामुळं अशा प्रवृत्ती जे गावची आणि शाळेची बदनामी करतील त्यांना कोणत्याही प्रकारे थारा दिला जाणार नाही असं विद्यालयाचे प्राचार्य संभाजीराव पवार यांनी स्पष्ट केलंय.
संस्थेमध्ये वाद असल्यामुळं, संस्थेचे धर्मदाय आयुक्तामध्ये भांडण असल्यामुळं शिक्षणाधिकारी यांनी कामकाज पाहण्याचे अधिकार मला प्रदान केलेले आहेत. त्या अधिकारामुळं मी 2 वर्षापासून या ठिकाणी प्राचार्य अधिक शाळेचं कामकाज पाहत आहे. पण ह्या मागच्या 8 दिवसामध्ये शाळेचे बदनामीकारक व्हिडिओ बाहेर पडले मीडियाच्या माध्यमातून, तेव्हा आज या ठिकाणी पालकांची सविचार सभा बोलावण्यात आलेली होती. पण जे विद्यार्थीचे पालक या ठिकाणी आले होते, तर या काही पालकाने जो कोणी व्हिडिओ तयार केलाय त्याला अनुमती दिली नाही, उलट विरोध दर्शवलाय. आम्ही प्रसंगी आंदोलन करू, पण शाळेची अशी जी बदनामी झाली ती आम्ही कधीच खपवून घेणार नाही. यामध्ये ग्रामपंचायत पिंपळगाव माळवी यांनी देखील अशा घटनेबाबत कुठल्याही प्रकार पत्र देण्यासाठी किंवा संबंधित अधिकाऱ्याला आम्ही तशा प्रकारे ग्रामपंचायत मार्फत कळू अशा प्रकारचा शब्द दिलाय. जे ड्रेसच्या बाबत बोलल्या गेलं होतं, तर ते ड्रेस या ठिकाणी कुणालाही सक्ती केलेली नव्हती आणि ऐच्छिक विषय होता, परंतु त्याचा वेगळा इश्यू करून या ठिकाणी बदनामी झाली. मला या घटनेचा अत्यंत खेद वाटतो. एकूणच शिक्षक वर्गांच्या मनावर याचा दुष्परिणाम होतो. अंतस्तः विद्यार्थ्यांच्या अध्ययनावर त्याचा परिणाम होत असतो. म्हणून अशा प्रकारच्या घटना शालेय बाबतीमध्ये कुठंच व्हायला नको आहेत.
माझी मुलगी आता 9वीला आहे. पहिली मुलगी पण येथेच शिकलेली होती. आमच्या अजून 2 पुतणे आहेत, ते पण येथेच येतात. शाळेच्या गुणवत्तेविषयी जर बोलायचं झालं तर माझ्या दोन्ही तिन्ही आमच्या घरातल्या तिन्ही मुलांना NMS मध्ये चांगले मार्क मिळाले व स्कॉलरशिप भेटली. एकूण त्यांना मला वाटतं 60-60 हजार रुपये भेटतात. त्याच्यानंतर NTSC MTSC परीक्षेत पण त्यांना चांगले गुण भेटले. त्यामुळे शाळेच्या गुणवत्तेवर कुठल्याही प्रकारची शंका नाही. शाळेतून योग्य ते मार्गदर्शन मिळतं आणि वैयक्तिक सर लोक घरी येऊन सुद्धा काही मार्गदर्शन लागलं तर माहिती वगैरे पुरवतात. ऑनलाईन कुठले पेपर असतील तरी ते माहिती पुरवतात. विद्यार्थ्यांना घेऊन जाण्यापर्यंत जबाबदारी पार पाडतात.
त्याच्यामुळे शाळेच्या विषयी जी शंका उपस्थित केल्याला मी समर्थन करत नाही, ते चुकीचं आहे.
सर, गणवेशा संदर्भात किंवा वाढीव फी संदर्भात पण आरोप झाले आहेत. तुम्ही पालक आहात, काय नेमकी परिस्थिती आहे?
सर्व पालकांना विचारात घेऊनच हा निर्णय घेतला जातो शाळे कमिटीच्या याच्यात. आणि कुठल्याही पालकांनी असं ऑब्जेक्शन घेतलेलं नाहीये का शाळेची फी वाढीव घेतली किंवा हे घेतलं म्हणून. उलट पवार सरांनी आम्हाला सूचना केली होती पालकांना का आपण काहीतरी मदत करून मुलं जे खाली बसतात मध्यान्ह भोजनात त्यांना आपण टेबलची वगैरे अशी व्यवस्था करू का जेणेकरून मुलं वरतीच बसतील आणि हे होईल म्हणून.
एकंदरीत जे आरोप लावण्यात आलेले आहेत त्यामध्ये काय तथ्य आहे?
कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही वाटत.
एक पालक म्हणून तुमची काय भूमिका राहील?
शाळेची गुणवत्ता एकदम योग्य आहे आणि मार्गदर्शन शिक्षकांचं हे जे देतात ते एकदम योग्य प्रकारची आहे.
असे पैसे नाही का आपण बाहेर किती पण घालणार, परंतु इथं गेलेत बरं, हा मिळून वर्षाचा जेवढा खर्च होतोय हा साधारणतः 2-2.5 लाखाच्या पुढे जात नाही. तर मग 3 वर्षाचे पैसे किती झाले तुम्हाला सगळ्याला गणित येत आहे, किती झाले? 7.5 लाख रुपये. मग 3 वर्षात सरांनी 22 लाख रुपये कसे आणि कुठं खाल्ले हे स्वतः गोरख आढावणी इथं येऊन ते काय त्याचं काय जे म्हणणं आहे, माझ्याकडे पुरावे येतं, अमकं आहे तमकं आहे, त्यांनी इथं येऊन त्यांनी काय करायचं ते नमूद करायचं, अन्यथा जाहीर माफी गावकऱ्यांची मागायची, शाळेची मागायची आणि माननीय प्राचार्य सर त्यांची पण मागायची.
एका माणसामुळे शाळेला काही प्रॉब्लेम येणार नाही. त्याने अर्ज बिर्ज द्यायची त्याची सोयाची. कुठं सांगतो बाबा तिथं काम चालू असलं का अर्ज द्यायचा, कुठं मेहर बाबा तिथं काम चालू असलं का अर्ज द्यायचा. ब्लॅकमेल करून करून दोन बारे पाडले तर ते अजून काय सुधरलंच. ती मेन आहे ना पिढ्याच बाजूला होईल. तुम्ही शाळेचा विकास करीत राहा, गुणवत्ता वाढा. आमचे मुलं म्हणजे मी या शाळेत शिकले, माझे पोरं या शाळेत शिकले आणि अजून ना तू शिकायचे तसं काय नाही, कोणातून शाळा बंद पडणार नाही. एक माणूस लय आगत नाही सर, तुम्ही हे शाळेची चव आहे, व्हॉट्सअपवर यायलाच नाही पाहिजे. मी या मताचा माणूस आहे. कुठे आहे ते घोरपडे सर? तुम्ही सुद्धा त्याला रिसिव्ह करायचं नाही. शाळेचं हे काय बाजार बांधला काय तुम्ही? हे नाही. आणि सर एक मिनिट ऐका, तुम्हाला ज्या दिवशी वरती जायचं नाही, हे पालक तर कमी पोरं सगळं आपण तिथे शिक्षण अधिकारीकडे जाऊ. तुम्ही ते फिल्टर बसवलं, हे बसवलं, हे तुमचं कामच आहे. आणि मला काय म्हणायचं, ह्यो माणूस असा तो माणूस असा, तुम्ही हे संस्थेचे वाद तुमचे कोर्टात लिगल झाले, तिसऱ्याने हस्तक्षेप करायचं काही कारणच नाही.
पवार सरांवर जे पण कोणी पण जे पण केले ना ते खूप चुकीचं केलं आहे आणि ह्यामुळं आपल्या स्कूलची बदनामी होती. फक्त माझं एवढंच म्हणणं आहे, असं कोणी करू नका.
आपल्या शाळेच्या बाबतीत ज्या 4-5 दिवसापूर्वी जी शाळेची बदनामी झाली, पवार सर आम्ही सगळे ती बातमी आली आणि आम्हाला वाटलं आता याच्यात काहीतरी पवार सरांवर डाव टाकायचा असेल, पण आम्ही दुसऱ्या दिवशी शिक्षणाधिकारी मॅडम छाया गायकवाड आहेत आपल्या शिक्षणाधिकारी मॅडम, आम्ही त्यांना भेटलो. आम्हाला प्रसिद्धी करायची हाव नाही, आम्ही काही तिथं मीडिया बिडियावाले नेले नाही. आम्ही उपसरपंच असतील, सरपंच मॅडम असतील, संतोष झिने असतील, सागर गुंड, योगेश झिने, आम्ही शिक्षणाधिकारी मॅडमला सांगितलं का तुम्ही आमची गावची शाळा अचानक बघायला, तुम्ही गावात कोणाला फोन बी नका करू, पण या गावाच्या शाळेत एक चक्कर मारा आणि या गावची शहानिशा बघा. मॅडम म्हणलं तुम्ही काल तर आम्हाला इथं वेगळंच सांगितलं. म्हणलं मॅडम तुम्ही गावात येऊन अचानक तुम्ही या गावामध्ये आणि या गावातले विद्यार्थ्यांची तुम्ही प्रत्येक आल्यानंतर मुख्याध्यापकांच्या कॅबिनमध्ये नका जाऊ, तुम्ही एखाद्या वर्गामध्ये जाऊन व्हिजिट करा, तुम्हाला आमच्या शाळेतलं विद्यार्थ्यांचं मार्गदर्शन कसं असेल, काय शिकतात काय नाही हे तुम्हाला पाहायला भेटेल. मॅडमनी सगळं आम्हाला तो शब्द दिलेला आहे. ते म्हणले असे आम्हाला रोज भेटत असते, प्रत्येक गावात आम्हाला असे अनेक कार्यकर्ते भेटत असते आणि आमच्या चौकशी करायच्या गावचे सरपंच कशाला गेले आणि गावचे सदस्य कशाला गेले, मग काय तुमच्या ताब्यात गाव द्यायचं का, असं चोपट्या लोकांच्या ताब्यात गाव देऊन जमणार आहे की? या शाळेमध्ये जर पुन्हा जर राजकारण झालं तर त्याची गई करणार आम्ही ग्रामपंचायत म्हणून इथं बोलत नाही, आम्ही पालक म्हणून एक जबाबदार बोलतो. माझे मुलं या शाळेत शिकते, माझी मुलगी 9वीला आहे आणि मुलगा 6वीला आहे. अजून आमचे 4-5 वर्ष या शाळेमध्ये मुलं शिकणार आहेत. जोपर्यंत या शाळेमध्ये कोणी असे प्रकार करेल त्याची गई आम्ही पालक म्हणून कधीही करणार नाही.
या पालक मेळाव्यात सरपंच राधिका प्रभुणे, उपसरपंच मच्छिंद्र झिने, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य राम गुंड, श्रावण रायकर, बापूसाहेब बेरड, सागर गुंड, मेजर विश्वनाथ गुंड, संतोष झिने, रावसाहेब भोसले, बाबासाहेब झिने, इंद्रा, माजी प्राचार्य विजय गायकवाड, कैलास दरेकर यांसह पिंपळगाव माळवी, डोंगरगण, आढाववाडी, धनगरवाडी आणि मांजरसुंबा या ठिकाणचे पालक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.